निवडणुकीच्या निमित्तानं मी ह्या <clears throat> फेंचू भैयाच्या मागच्या काही लोकांना मी विनंती करतो की आपण दोन नंबर धंदेवाले त्यातले त्यात सगळे कोण मुरुम काढणारे असतील, वाळू काढणारे असतील, मटका चालवणारे असतील, डांबर विकणारे असतील, अनेक दोन नंबरचे धंदे करणारे लोक असतील, आम्ही दुर्लक्ष तुमच्याकडे करतो. ह्याचा अर्थ आम्हाला काही कळत नाही असा नाही, पण जर तुम्ही त्या मिळालेल्या पैशाची मस्ती जर या निवडणुकीमध्ये आमच्या विरोधामध्ये केली किंवा आमच्या विरोधामध्ये जर आपण त्या ठिकाणी फार अतिसक्रिय जर दिसला तर तुमच्या सगळ्यांची वाट लावल्याशिवाय राहणार नाही. एवढा संजय कोकाट्याचा शब्द एवढं सांगतो. निवडणुकीचा निकाल काही होऊ द्या. आणि हो, नेहमीप्रमाणे मी वाढप्यावर कधीच बोलत नाही. ज्याला स्वतःची दान करायची दानत आहे अशावर बोलतो. कोणाचं तरी वगराळ घेऊन कोणाला तरी वाढणाऱ्या अशा लोकांवरती मी आजही बोलत नाही, उद्याही बोलणार नाही. आणि हा जो मी ठरवलेला नियम आहे तो आहेच. आम्ही धनुष्यबाण घेऊन काही मोजक्या जागा लढवतोय, त्याचं कारण असं की आमचे सहकारी सगळ्या या पक्षामध्ये आहेत. एका विचार विशिष्ट धोरणानं सगळे एकत्र जे आहेत ते वेगवेगळ्या पक्षामध्ये असतील, पण त्यांचं सगळ्यांचं धोरण त्या चोरांच्या विरोधातलं असल्यामुळं मी विनाकारण कुठल्याही कार्यकर्त्याची अडचण करायची नाही. विनाकारण मी इतक्या जागा लढतोय तितक्या जागा लढतोय. काही मोजके चांगले उमेदवार, सुशिक्षित उमेदवार, प्राध्यापक उमेदवार हे असे घेऊन आम्ही या ठिकाणी लढतोय. आम्ही आता तुमच्याशी तर संवाद रोजच राहणार आहे. हे सुद्धा फेसबुक असेल, सोशल मीडिया, इन्स्टा असेल, आता बघा सगळे उमेदवार सोशल मीडियाचं काम कोणाला तरी देतात. त्यांना माहित आहे की गावागावात जाऊन आपण पोचू शकत नाही. सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण सगळ्यांजवळ पोचतोय. तुम्हाला सगळ्यांना माझी विनंती आहे की नेहमी आता आम्हाला सुद्धा कंटाळा आलाय की तुम्हाला समजे नाही की काय चाललंय, कसं असलं पाहिजे, कोण कुठं उमेदवार असले पाहिजे, तेच तेच माणसं, तेच तेच उमेदवार. हे करण्याच्या ऐवजी तुम्ही जर या तुमच्या तालुक्यातल्या तुमच्या प्रॉपर्ट्या, तुमची सगळं शिल्लक नीट ठेवायचं असेल तर संजय कोकाटे सारखा माणूस या रणांगणामध्ये जिवंत असला पाहिजे आणि त्याला जिवंत ठेवायचं काम तुम्हाला सगळ्यांना करावं लागणार आहे. नुसत्या बेंबळे मतदारसंघातल्या लोकांनाच नाही तर बाहेरगावच्या लोकांना, जे जे बेंबळे मतदारसंघामध्ये नाते संबंध, मित्र परिवार आहे, अशा सगळ्या लोकांना माझी विनंती आहे की बाबा एक विरोधक आहे म्हणून ह्या तालुक्यामध्ये अजून तरी सर्व सुरळीत आहे, तर हा विरोधक जिवंत राहिला पाहिजे म्हणून तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न करावा एवढी कळकळीची आग्रहाची विनंती करतो. आणि आमची जिथं जिथं धनुष्यबाण असते त्या धनुष्यबाणाला आमचे नेते, गरिबांचा नाथ एकनाथभाई शिंदे साहेबांना तुमची सगळ्यांची सेवा करण्याची संधी द्यावी एवढीच आग्रहाची कळकळीची विनंती करतो. आणि आजच्या लाईव्हला इथंच थांबतो. वारंवार निवडणुकीच्या काळामध्ये मी विविध विषय घेऊन आपल्यासमोर येणार आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.